तर आता वाजले असतील 5:30 वाजले असतील. तर मी एका मंदिरात आलेले आहे. तर कुठलं मंदिर आहे ते तुम्हाला दाखवते. बरेच दिवसापासून विचार चालू होता ह्या मंदिरात यायचं यायचं. तर कुठलं मंदिर आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर चला, दमले होते म्हणून बसले, कारण बरंच लांब चालत आलेले आहे आणि मी एकटेच आलेले आहे बरं का, जोडीदार कोण नाही आपल्याला. रांगोळी टाकली कसं. तिकडं खाली गाड्या दिसतात बघा, ते पुणे बेंगलोर हायवे. पण आजोबा आले बघा. हा प्रशस्त असा सभा मंडप आहे बघा. काय करायचं सांगा मुलं पोरांना, काय करायचं. चला दर्शन घेऊया. बरेच दिवसात यायचं होतं यायचं होतं, शेवटी कंदळगाववरनं चालत आली होती एकदा मी, माझी मैत्रीण आणि मी. कामाई प्रसन्न, प्रसन्न. दादा, ही दोघं जण आहेत म्हणजे ही कोण आहे दोघं जण?
ही पती पत्नी.
हा ना, असं
होय. ग्रामदेवत उजळाईवाडीचे.
उजळाईवाडीचं. इथं ते पुजारी आहेत, त्यांना विचारलं, कारण आपल्याला काय सगळी माहिती असते असं काही नाही ना. त्यांना विचारून घेतलेलं बरं. आपण काहीतरी बोलायचं आणि काहीतरी चुकीचं होऊन बसायचं. बिरोबाचं आसोबा प्रसन्न, कामाई प्रसन्न. त्यावेळेस आम्ही आलतो तेव्हा हे बांधलेलं नव्हतं, सगळं ओपनच होतं हे. दर्शन झालं देवाचं, आता निघालं चालत चालत जायचं.
हे बघा, हा पुणे बेंगलोर हायवे कर्नाटकवरून येतो. बघा कोल्हापूर कसं दिसते. हे बघा, हिरवं हिरवं गार आहे. मेंढ्या, सभा मंडप, मस्त असं सभा मंडप आहे बघा. पाठीमागं कुठला देव आहे, चला बघ. मी पहिल्यांदा आलते तेव्हा असं काही बांधलेलं नव्हतं हे, तेव्हा मोकळंच होतं बघा. ते पण देव आहे. तिकडं पण आहे मंदिर छोटंसं. विश्वास सभा. ही इकडे शाळा आहे बघा उजळाईवाडीची. चला, आपली प्रदक्षिणा पण झाली. खासदार धनंजय महाडिक, बरेच कुणाकुणाचे नाव आहे त्याच्यात. करवी धनगर समाज मंदिर परिसर. चला तर जाऊया. माझं यूट्यूबचे चॅनल आहे.
हां, यूट्यूबला काय चॅनल आहे तुमचं?
माझं Minaxi Burud म्हणून चॅनल आहे.
Minaxi Burud काय?
Minaxi Burud.
Burud.
Burud Burud.